जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी नक्कीच झाला पाहिजे. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा उद्घाटन समारंभ सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. अर्थातच या कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन या मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतं. आपण जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी करूया. बोलो जगदंबा माता की, बोला जगदंबा माता की. आदरणीय आपल्या चितळीच्या समन्वयिका आदरणीय सरला दिदी या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या माध्यमातून आपण या नवरात्र महोत्सवाच्या आजच्या या विशेष महोत्सव
भोर भई दिन चढ़ गया मेरे अम्बे, भोर भई दिन चढ़ गया मेरे अम्बे, हो रही।
वणीच्या गडावर कोण ग उभी, राखण करते सप्तशृंगी अंबिका पाव. सांगना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला. सांगना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला. ए चाले सांगा माझ्या बापा करी, सांगू माझी आई खरी. आई अगं सांगा माझ्या बापा करी, सांगू माझी आई खरी. भक्ती माझ्या दिला भावाला, तू भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला. सांगा देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी हाय मी चितळी गावाला. ए चितळी वाजवा. अगं ननन माझी बहीण समान, ती ग माझ्या भावा समान. हे आई अगं ननन माझी बहीण समान, ती ग माझ्या पाराप्रमाण. सुख करतो माझ्या गावाला ग गावाला, सुखी आहे मी चितळी गावाला.
आणि शांती आपल्याला मिळावी. तर ही संस्था देखील अध्यात्माच्या माध्यमातून आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुख शांती कशी येईल यासाठी कार्य करत असते. आणि संस्थेचं मुख्यालय जे आहे ते राजस्थान या राज्यातील माउंट आबू पर्वतावर आहे. गेल्या नव्वद वर्षांपासून ही संस्था कार्य करते आणि फक्त भारतामध्ये नाही तर जगातील एकशे चाळीस देशांमध्ये या संस्थेच्या शाखा आहेत.